आणि दुसरे अतिशय ज्या पद्धतीने म्हणजे मला काय जी अक्षयचं झालं झालं त्याची नाहीच आहे, कारण का मला असं माझी विनंती सरकारला होती की अक्षयसारख्या जे नराधमांना आपण फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशीची शिक्षा त्यांना दिली पाहिजे आणि ती पण भर चौकात दिली पाहिजे. म्हणजे एक समाजात मेसेज जायला पाहिजे की अशा गोष्टीसाठी झिरो टॉलरन्स कुठलंही सरकार असो, हा राजकीय विषय नाहीच आहे कारण हा पहिला मुद्दा. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्याच्या ज्याला पोलीस कस्टडीमध्ये माणूस आहे तो बंदुकीपर्यंत पोचलाच कसा आणि आपल्या पोलीस यंत्रणेपैकी आपल्या एका पोलीसला गोळी लागते ही किती म्हणजे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. मग ह्या राज्यामध्ये पोलीसही सुरक्षित नाही आहे. हा अटॅक झालाच कसा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तिथे सी सी टी व्ही आहे त्याचा, तर मग तो सी सी टी व्ही आपल्याला दाखवला गेला पाहिजे. आणि जर एक पोलीस होते, अनेक पोलीस होते, मग आपल्या पोलीस वाचवण्यासाठी काय तिकडे झालं? उद्या कुठलाही गुन्हेगार बघेल आणि जणू काय सिनेमा आहे अशा गोष्टी करेल.